कृषी सहाय्यक महाराष्ट्र कृषी विद्यापीठामधील एक महत्वाचं पद आहे. या पदाविषयी आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी गणेश वनकर, ignite agricos या आपल्या युट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. बघा, कृषी सहाय्यक हा दोन ठिकाणी असतो. एक आपल्या कृषी विभागात महाराष्ट्र शासनाच्या अंडर येतं ते, आणि दुसरा तो कृषी सहाय्यक म्हणून काम करतो आपले जे 4 कृषी विद्यापीठ आहेत त्यांच्यामध्ये. बघा, त्याच्याविषयीची पात्रता काय लागते, पगार काय असतो, प्रमोशन, शैक्षणिक अर्हता, निवड प्रक्रिया, परीक्षा पद्धती या सर्वांविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघावाच. बघा, खूप साऱ्या उमेदवारांना माहितीच नाही की असे असतं की कृषी सहाय्यक हे पद कृषी विद्यापीठात देखील जे आहे तर ते असतं. बघा, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ, बघा हे आपलं परभणीचं, तर इथं बघा कृषी सहाय्यक व तत्सम पदे, म्हणजे कृषी सहाय्यक हे पद आपल्याला जे आपण नॉर्मल कृषी सेवक, कृषी सहाय्यक जे म्हणतो तर ते एक पद आहे, ते महाराष्ट्र शासन कृषी विभागात असतं आणि हे एक पद आपल्या कृषी विद्यापीठात जे आहे तर ते असतं. आणि याच कृषी विद्यापीठामधील भरतीसाठी लवकरच जे आहे तर ते जाहिराती येणार आहेत. ऑलरेडी त्यांच्या प्रकल्पग्रस्तांच्या जाहिराती आलेल्या आहेत. आता जी जनरलची जाहिरात आहे तर त्याचे सगळेजण आपण वाट पाहत आहोत. तर याच्या कृषी सेवक किंवा कृषी सहाय्यक या पदाच्या टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल या दोन्ही पदांची तयारी करून देणारे आपली ही लाईव्ह स्वरूपाची बॅच असणार आहे. या लाईव्ह बॅचला तुम्ही नक्की एनरोल करू शकतात आणि ही बॅच आपली 28 जुलै पासून लाईव्ह स्वरूपात स्टार्ट होत आहे. याचे डेमो लेक्चर्स आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही बघा, लाईव्ह सेक्शन मध्ये जा, तिथं तुम्हाला आपले लाईव्ह लेक्चर्स बघायला मिळतील. आणि याच्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकतात, हा नंबर आहे. आणि या बॅचवर तुम्हाला आणखी 10% ऑफ मिळू शकतं जर तुम्ही याच्यात GM10 हा जर कोड यूज केला किंवा कुठल्याही इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मच्या कोर्सवर GM10 हा कोड यूज केला तर फ्लॅट 10% ऑफ तुम्हाला मिळू शकतं. पुढे यांचं प्रमोशन कशा पद्धतीने होतं ते आपण पाहणार आहोत. पहिले बघा, कृषी सहाय्यक या पदावर जर तुम्ही रुजू झाले सुरुवातीला, लक्षात घ्या, नॉर्मली काय होतं की जेव्हा महाराष्ट्र शासनाच्या कृषी याच्यामध्ये असतं तर सुरुवातीचे 3 वर्ष तुम्हाला कृषी सेवक म्हणून काम करावं लागतं. इथं मात्र तसं नाही, इथं पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला ज्या पदासाठी घेतले गेलेले त्याच पदासाठी काम असतं, म्हणजे कृषी सहाय्यकसाठी. नंतर तुमचं जर पदवी कंप्लीट असेल ना, पदवी पाहिजे तर तुम्हाला कनिष्ठ संशोधक सहाय्यक, ज्याला म्हणतो JRF, junior research assistant म्हणून तुमची प्रमोशन होऊ शकतं. त्याच्यानंतर जर तुमचं पदव्युत्तर म्हणजे मास्टर डिग्री असेल ना ऍग्रिकल्चरमध्ये तर तुम्हाला वरिष्ठ संशोधक सहाय्यक या पदावर देखील जे आहे तर ते प्रमोशन मिळू शकतं. तसेच काही वेळेला तुम्हाला असिस्टंट प्रोफेसर म्हणून पण काही लोकांना प्रमोशन मिळाले आहे, परंतु त्यांना जे नेट सेट आहे, जे काही बाकीच्या ज्या काही पात्रता आहेत तर त्या पूर्ण कराव्या लागतात. तर इथपर्यंत तुमचं प्रमोशन जे आहे तर ते होऊ शकतं. विद्यापीठात प्रमोशन खूप चांगल्या पद्धतीने होतं, लवकर 3 ते 5 वर्षात प्रमोशन तुमचं होऊन जातं.
लक्षात घ्या मित्रांनो, युट्यूबचं एक नवीन फीचर आलेलं आहे. आता या फीचरमध्ये तुम्ही काय करू शकतात, आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर इथं हाईप हे बटन दिसतं तुम्हाला, तर आमच्या व्हिडिओला तुम्ही नक्की हाईप जे आहे तर ते देऊ शकतात. ज्या पद्धतीने तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करतात त्याच पद्धतीने तुम्ही हाईप हे नक्की यूज करा. खूपच कमी विद्यार्थ्यांना हे दिसत असेल मे बी, पण ज्यांना दिसत असेल तर त्यांनी नक्की हाईप हे क्लिक करावं. बघा, महाराष्ट्रात आपले हे जे चार कृषी विद्यापीठ आहेत बघा, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली. तर हे जे आपल्याला कृषी विद्यापीठ इथं बघायला मिळतात ना, तर या चार कृषी विद्यापीठांमध्ये कृषी सहाय्यक नावाचं हे पद असतं आणि इथंच तुम्हाला जे आहे तर ते काम करावं लागतं. शैक्षणिक अर्हता याच्यासाठी काय लागते, मेन म्हणजे काय पाहिजे, डिप्लोमा इन ॲग्रिकल्चर पाहिजे किंवा पदवी पाहिजे. ॲग्रिकल्चर, हॉर्टिकल्चर अँड फॉरेस्ट्री मध्ये तुमची पदवी जी आहे तर ती कंप्लीट पाहिजे. दोघांपैकी काही असेल तरी तुम्ही फॉर्म जे आहे तर ते भरू शकता. वयोमर्यादा काय लागते लक्षात घ्या, किमान वयोमर्यादा ही 19 वर्ष लागते, ओपन वाल्यांसाठी 38 आणि जे कोणी कॅटेगरीमध्ये असेल तर त्यांच्यासाठी 43 वर्ष एवढी वयाची अट जी आहे तर ती असते. निवड प्रक्रिया कशी असते बघा, इथे एक लेखी परीक्षा होत असते. आधी ही ऑफलाईन पद्धतीने व्हायची, पण आता मे बी ती परीक्षा जी आहे तर ती ऑनलाईन पद्धतीने जी आहे तर ती होणार आहे. त्याच्यानंतर तुमची मूल दस्तावेज पडताळणी होते, एक अंतिम गुणवत्ता यादी जी आहे त्याच्यानंतर प्रकाशित केली जाते. बघा, याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसेसचा क्रायटेरिया त्यांनी असा ठेवलाय की फॉर एक्झाम्पल कृषी विद्यापीठात 100 पदं असतील ना, तर त्याच्यातील 25 पदं ही प्रमोशनने भरायची आणि 75 पदं ही एक्झाम थ्रू भरायची. म्हणजे ज्या एक्झाम विषयी आपण चर्चा करत आहोत, हे 25% प्रमोशन हे कोणाला, की जे वरिष्ठ लिपिक गट क, माळी गट क किंवा तत्सम पद जे असतील गट क ची पदं, तर त्यांच्यासाठी ही आरक्षण जे आहे तर ते असणार आहे. पुन्हा त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीचे आरक्षणाचे टाईप पडतात, पण हे लक्षात घ्या की इथं तुमचे 75% पद हे जे आहेत तर ते तुमची आता जी एक्झाम होणार आहे तर ते एक्झाम थ्रूच भरले जातात. सिलेबस काय असतो बघा, याचा सिलेबस काय अजून ऑफिशियल असा काही सिलेबस आलेला नाही, परंतु महाराष्ट्र शासन ज्या पद्धतीने कृषी सेवकाची परीक्षा घेते तर त्याच पद्धतीने होण्याचा याचा अंदाज असणार आहे. याच्यामध्ये विषय कोणते कोणते असतील बघा, English, Marathi, general knowledge, intelligent test, तर हे विषय तर सगळ्यांनाच असतात. पुन्हा तुमचा एक टेक्निकलचा सब्जेक्ट असतो तो म्हणजे तुमच्या कृषीचा, ज्याच्यामध्ये तुम्हाला डिप्लोमा लेवलचे प्रश्न इथे विचारले जातात. इथं 60 प्रश्न असतील, 120 गुण म्हणजे 140 प्रश्न 200 गुणांसाठी 2 तास तुम्हाला इथं वेळ जो आहे तर तो इथं मिळणार आहे. तर या गोष्टी लक्षात ठेवा. पुढे कामाचं स्वरूप काय असतं लक्षात घ्या, हा जॉब फार चांगला आहे. म्हणजे या जॉबचं वैशिष्ट्य पाहायचं झालं तर ऑफिस टाइमचा जॉब आहे. म्हणजे शाळा तुम्हाला माहिती आहे, शाळा ज्या पद्धतीने सुटेल तर शाळेच्या सुट्ट्या, फील्ड वर्क नाहीये जास्त, कारण की कृषी सेवकाला फील्ड वर्क असतं, इथे काय फील्ड वर्क जास्त असणार आहे. शनिवार रविवार सुट्टी असते आणि जिथले काही सण उत्सव जेवढे काही असतात, शाळेला सुट्टी म्हणजे तुम्हाला सुट्टी, विद्यापीठाला सुट्टी म्हणजे तुम्हाला सुट्टी. म्हणजे हा जॉब आहे ना एकदम निवांत अशा पद्धतीचा जॉब असतो.
यामध्ये नेमकं तुम्ही म्हणाल काम काय असतं, बघा तीन ठिकाणीपैकी एक ठिकाणी तुमचं काम लागू शकतं. इथं बघा बघा विद्यापीठात तीन डिपार्टमेंट असतात. एक असतं एज्युकेशन, दुसरं असतं रिसर्च आणि तिसरं असतं एक्सटेन्शन म्हणजे विस्तार ज्याला आपण म्हणतो. तर या तिघांपैकी तुम्हाला कोणतं एक डिपार्टमेंट दिलं जाईल. एज्युकेशन डिपार्टमेंट आलं तर जे काही ऍडमिशन प्रक्रिया असतात काय असतात, एज्युकेशन मध्ये तुम्हाला जे काही काम देतील ते, रिसर्च मध्ये जे काही काम असेल ते नवीन शोध आणि प्रयोग, त्याच्यानंतर कृषी विद्यार्थ्यांना शिकवणे, त्याच्यानंतर तिसऱ्यामध्ये तंत्रज्ञानाचा प्रसार असतो, शेतकऱ्यांपर्यंत ते तंत्रज्ञान पोहोचवणे, त्यांचे ते टेस्टिंग वगैरे करणे. तर अशा पद्धतीने या तिन्ही डिपार्टमेंटपैकी कोणत्याही एका डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला काम जे आहे तर ते करायला मिळू शकतं. मूळ प्रश्न काहींचा आहे की बदली होते का, तर लक्षात घ्या विद्यापीठाअंतर्गत जे काही असेल तर बदली होते, तिथं चान्स आहे, म्हणजे अंतर्गत बदली होते, अंतर्गत होते. परंतु तुम्ही मला डायरेक्ट राहुरीवरून मला परभणीच्या विद्यापीठाला जायचंय तर तशी बदली नाही होत बरं का, कारण की त्यांचे रूल्स सेट ठरलेले असतात. मग हा त्या विद्यापीठाच्या अंतर्गत येणारे काही जे असतील त्यांचे केंद्र असतील, विज्ञान केंद्र असतील, कृषी केंद्र असतील, काय जे काही केंद्र असतील तर तिथं तुमची बदली होते, अंतर्गत बदली तुमची होऊ शकते, बट डायरेक्ट कृषी विद्यापीठ बदल हे शक्य नाही. पुन्हा पे स्केल याचा चांगला आहे बरं का, याचा S8 चा पे स्केल आहे 25,500 ते 81,100 एवढे याचं वेतन असतं. इन हँड याला जे आहे 35-40 पर्यंत इन हँड जे आहे तर ते येत असतं आणि पेमेंटही वाढत असतं. बघा याची परीक्षा कोण घेत असतं, बघा परीक्षेचे तीन दावेदार असतात, एक परीक्षा घेते TCS, एक IBPS आणि MPSC. लक्षात घ्या कृषी सेवक हे गट क संवर्गातील पद आहे, तर याच्या परीक्षा अजून MPSC कडे काही गेलेली नाही आहेत, 2026 नंतर जाण्याची शक्यता आहे परंतु ते अजून गेलेली नाही आहे. त्याच्या आधी कृषी विद्यापीठाची जर काही ऍड आली तर ती लक्षात घ्या, मागे कृषी विद्यापीठामध्ये आंदोलन झालं होतं तर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही गट अ आणि ब च्या परीक्षा MPSC मार्फत घेऊ आणि गट क आणि गट ड च्या परीक्षा आम्ही हे TCS मार्फत घेऊ. म्हणजे TCS मार्फत परीक्षा जी आहे तर ते होण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त आहेत, इथे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही त्या TCS pattern नुसार तुमचा अभ्यास जो आहे तर तो इथे केला पाहिजे. आपले अनेक व्हिडिओ आहेत कृषी सेवक, कृषी सहाय्यक याच्याविषयी. फॉर एक्झाम्पल कृषी सेवक महाराष्ट्र शासन वर्सेस कृषी विद्यापीठ नेमका फरक काय असतो त्याच्यावर व्हिडिओ आहे, यांच्या प्रमोशनचा व्हिडिओ आहे. तसेच आपले इतरही सब्जेक्ट वाईजचे लाईव्ह स्वरूपाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की अवश्य बघू शकता. आणि कृषी सहाय्यक आणि कृषी विद्यापीठासंदर्भातली आपली ही जी बॅच आहे तर याच्यामध्ये ज्यांना फक्त टेक्निकल सब्जेक्टची बॅच जॉईन करायची असेल तर ते पण आपण ऑप्शन तिथं ठेवलेलं आहे, तर ती पण बॅच आपली सुरू झालेली आहे. अधिक माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा किंवा हा नंबर आहे. तसेच या फीजवर पण तुम्हाला 10% ऑफ मिळू शकतं जर तुम्ही हा GM10 code use करत असाल तर. इग्नाइट अकॅडमीचे कोर्सेस आता बाकीच्या स्ट्रीममध्ये देखील उपलब्ध आहेत, जसं की नवोदय असेल, लॉ, बँकिंग, MBA तसे अनेक जे कोर्सेस आहेत तर ते आपल्या इथं सुरू केलेले आहेत. सर्वांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.